खूप लोकांना दुसऱ्याची मन जापायची आऊस असते ते समोरच्या कधीच नाराज होऊ देत नाही स्वतः नाराज होतात पण दुसऱ्याला नाराज नाही होत अहो काही काही लोक तर अक्षरशः एवढे दिलदार असत म्हणजे एखाद्याने यांना पैसे माहिती का ह्यांच्याकडे स्वतःकडन सुध्या लोकांकडनं मागून पैसे घ्यातील पण ह्यांना पैसे द्या ना जर त्यांनी पैसे टायमावर नाही दिले परत टेन्शन घेत अहो पैसे नाही येत तर नाही म्हणायचं डायरेक्ट कशाला लोट घ्यायचं उगेच आणि रिलेशनशिप मध्ये पण हा प्रॉब्लेम येत असतो मुलींना कळत असतं की हा मुलगा मला नाही करतो पण मुलगा कधी कधी सांगून टाकतो तरी पण मुलींचं एकच म्हणणं असतं अजून काही वाटत नाही तुझ्याबद्दल मला वाटलं की सांगेल आणि मुलगा हो म्हणेल या अशाने ट्राय करत असतो करत असतो पण हो ही तिसऱ्याच मुलाला हो बोलून टाक आणि मुलांना हृदय रे दगड नाहीये अगं बाई तुला हो म्हणायचं म्हण नाही तर नाही म्हणायचं डायरेक्ट नाही म्हणणार ह्याच्या समोर तू तिसऱ्याला चिटकती आणि तुला ह्याला पण सोडायचं नाही असं थोड्या आयुष्यात जर सक्सेसफुल व्हायचं असेल ना तर पहिलं लोकांची मन जपण सोडून द्या तो माझ्या लागणाला आलता आणि आपल्याला पण जावं लागेल तुम्ही लग्नाला जरी गेले ना तरी तू मला इज्जत द्या ना है त्यामुळे लय विचार नाही करायचा तर तुम्हाला टाइम नसेल अजिबात जायचं नाही आजकाल काय आले शंभर चांगली कामं करा का एक जरी वाईट केली ना लगेच लोक फुगून वाचतात त्यामुळे लय विचार नाही करायचा बिंदा स्वार्थी राहायचं आणि किती लोकांना जवळ करा टायमाला कोण येत नाही हे तुम्हाला एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय समजणार नाही